हे पुत्री, तुझ्या नवऱ्यावर संकट येऊ नये त्यासाठी तू ही कथा लक्ष देऊन ऐक.
मित्रांनो, आजच्या कथेत आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या शापामुळे स्त्रीचे अकाली विधवापण येते आणि कोणती अशी कर्मे आहेत जी एका पतिव्रता स्त्रीने कधीही करू नयेत, कारण त्या चुकीच्या आचरणामुळे अनेक स्त्रियांना वेळेपूर्वी दुःखाचा सामना करावा लागतो. सर्व मातांनी आणि बहिणींनी ही कथा पूर्ण एकाग्रतेने ऐकावी अशी नम्र विनंती. मित्रांनो, आपल्या Satvik Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कथा आवडली तर लाईक करा आणि श्रीकृष्ण अशा भक्तिभावाने कमेंट करा. चला कथा सुरू करूया.
मित्रांनो, एका वेळेची गोष्ट आहे, जेव्हा भगवान विष्णूचे सर्वात मोठे भक्त देवर्षी मुनी आकाशातून प्रवास करत होते, तेव्हा त्यांनी आकाशातून खाली वाकून पाहिले की पृथ्वीवर काही स्त्रिया फुले तोडत होत्या. त्या सगळ्या दिसायला एकाच वयाच्या होत्या, पण त्यातील एक स्त्री विधवा झाली होती आणि खूप दुःखी जीवन जगत होती आणि त्याच वयाच्या बाकी स्त्रिया आपल्या पतींसोबत सुखाने जीवन व्यतीत करत होत्या. हे दृश्य पाहून देवर्षी नारद लगेच पाप पुण्याच्या हिशोबाने मनुष्याला दंड देणारे देवता यमराज यांच्याकडे पोहोचले. त्यांनी तिथे जाऊन यमराजजींना प्रणाम केला आणि यमराजजींना म्हणाले, हे धर्मराज, आज मी तुमच्याकडे एका प्रश्नाच्या उद्देशाने आलो आहे. तेव्हा यमराजजी म्हणतात, हे देवर्षी, सांगा तुमचा तो प्रश्न कोणता आहे? मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकलो तर तुम्हाला त्याबद्दल नक्कीच सांगेन. तेव्हा देवर्षी नारदजी म्हणतात, हो धर्मराज, जेव्हा मी आकाशमार्गे प्रवास करत होतो तेव्हा मी पाहिले की पृथ्वीवर काही स्त्रिया फुले तोडत होत्या. त्या दिसायला एकाच वयाच्या होत्या, पण त्यातील एक स्त्री विधवा झाली होती आणि खूप दुःखी जीवन जगत होती आणि त्याच वयाच्या बाकी स्त्रिया आपल्या पतींसोबत सुखाने जीवन व्यतीत करत होत्या. मला तुमच्याकडून फक्त ह्या तीन गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की कोणती स्त्री वेळेआधी विधवा होते आणि आयुष्यभर दुःखी जीवन जगते, आणि माझा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या स्त्रीला जीवनात कधी सुखशांती मिळत नाही, आणि माझा तिसरा प्रश्न आहे, ती कोणती गोष्ट आहे जी एक पत्नी आपल्या पतीने मागितल्यावरही पतीला देत नाही. अशा प्रकारे देवर्षी नारद यांचे तीनही प्रश्न ऐकून यमराज म्हणतात, हे देवर्षी नारदजी, तुम्ही ज्या स्त्रियांबद्दल बोलत आहात त्यापैकी एक स्त्री वेळेआधीच विधवा होऊन आपले दुःखी जीवन व्यतीत करत आहे आणि तिथेच इतर स्त्रिया सुहागन आहेत आणि आपल्या पतीसोबत खुश राहून सुखी जीवन जगत आहेत. तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की असं का आहे, तर ऐका, मी तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे एका कथेच्या माध्यमातून देऊ इच्छितो. ही कथा खूप लक्ष देऊन ऐका, कारण अर्धवट कथा ऐकणाऱ्यांना अर्धवटच ज्ञान मिळते, जे जीवनात कधीही उपयोगी पडत नाही. आणि जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकले तर तुमच्या तीनही प्रश्नांची उत्तरे कथा ऐकल्यानंतर तुम्हाला मिळतील. मग देवर्षी नारद म्हणतात, हे धर्मराज, मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा पूर्ण ऐकेन आणि संसारामधील सर्व स्त्रियांपर्यंत ही कथा तुमच्या माध्यमातून पोहोचवेन. देवर्षी नारद यांची ही गोष्ट ऐकून यमराज म्हणतात, हे देवर्षी नारद, सर्वात आधी मी तुम्हाला त्या स्त्रीची कहाणी ऐकवू इच्छितो जी सुहागन बनून सुखी जीवन जगत आहे. आणि तुम्ही ज्या सुहागन स्त्रीबद्दल बोलत आहात ती स्त्री दुसरी कोणी नसून कौशल राजा विक्रमच्या सेवक केशवाची पत्नी रमा आहे.
आणि ती स्त्री ज्या केशवाची पत्नी आहे त्या नोकराला आपल्या पत्नीवर पूर्ण विश्वास आहे की माझी पत्नी एक चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री आहे. तिची प्रशंसा तो नगरात सर्वांसमोर करत असतो आणि आपल्या साथीदारांना आपल्या पत्नीचे गुणगान करून सांगत असतो. मग धर्मराज म्हणतात की हे देवर्षी नारदजी, त्या केशवाच्या पत्नीची चर्चा संपूर्ण नगरात होऊ लागली. हळूहळू पसरत ही बातमी राजाच्या दरबारात पोहोचली आणि ही गोष्ट ऐकून राजा विक्रमने आपल्या सेवकाला बोलावले आणि त्या केशवाला राजा म्हणू लागले की तू प्रत्येकाला सांगतोस की तुझी पत्नी एक चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री आहे.
काय खरंच तुझी पत्नी एक चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री आहे? आणि तुला पूर्ण विश्वास आहे की तुझी पत्नी एक पवित्र स्त्री आहे आणि तुझ्याशिवाय परक्या पुरुषाकडे डोळावर करूनही बघत नाही? या गोष्टीचा काही पुरावा तुझ्याकडे आहे का? राजाची ही गोष्ट ऐकून केशव म्हणू लागला, महाराज, मला माझ्या धर्मपत्नीवर पूर्ण विश्वास आहे की ती एक पतिव्रता स्त्री आहे आणि माझ्याशिवाय ती परक्या पुरुषांना बघत नाही. केशवाची ही गोष्ट ऐकून राजाच्या एका मंत्री माधवने म्हटले, मी क्षमा मागतो महाराज, असं कसं होऊ शकतं की एक स्त्री कोणत्याही दुसऱ्या पुरुषाला न बघता राहील? हे तर अशक्य आहे. मग मंत्री माधवने राजाला म्हटले, महाराज, जर मी या केशवाची गोष्ट खोटी सिद्ध केली आणि त्याच्या पत्नीचा पतिव्रता धर्म नष्ट केला तर याला काय शिक्षा मिळेल? मग केशव म्हणाला, महाराज, जर महामंत्रीजी माझ्या पत्नीचा पतिव्रता धर्म नष्ट करतात तर तुम्ही मला फाशीची शिक्षा द्या, आणि जर महामंत्रीजी माझ्या पत्नीचा पतिव्रता धर्म खंडित करू शकले नाहीत तर त्यांनाही काही शिक्षा मिळायला हवी. केशवाची ही गोष्ट ऐकून राजा म्हणाला की माधव मंत्रीलाही फाशीची शिक्षा दिली जाईल. मंत्री माधवने ही गोष्ट स्वीकारली आणि केशवाला विचारले की मी तुझ्या पत्नीकडून कोणती वस्तू आणू ज्यामुळे तू मानशील की मी तुझ्या पत्नीचा पतिव्रता धर्म खंडित केला? तेव्हा केशव म्हणाला, महामंत्रीजी, तुम्ही माझ्या पत्नीकडून माझ्या लग्नाच्या वेळी हुंड्यात मिळालेला माझा पटका, पगडीचा कापड आणि एक कट्यार, छोटी तलवार आणा. आणि ह्या दोन्ही गोष्टी माझ्या पत्नीने खूप जपून ठेवल्या आहेत, कारण या दोन्ही गोष्टी एका पतिव्रता स्त्रीसाठी सुहागाची निशाणी आहेत. जर तुम्ही या दोन्ही गोष्टी माझ्या पत्नीकडून आणून मला दाखवल्या तर मी मानून जाईन की माझ्या पत्नीचा पतिव्रता धर्म महामंत्रीजी तुम्ही नष्ट केला आहे. तेव्हा मंत्री माधवने केशवाची ही अट स्वीकारली आणि तो मंत्री दरबारातून बाहेर पडून नगरात जातो आणि एका जादूटोणा करणाऱ्या स्त्री चंपाला जाऊन भेटतो. जी कामं कोणी करू शकत नव्हते ती कामं ती जादूटोणा करणारी स्त्री करून दाखवत होती. मग मंत्रीने त्या स्त्रीला सगळी गोष्ट सांगितली आणि म्हणाला, तू कशीही करून त्या केशवाच्या पत्नीसोबत माझा संबंध जुळवून दे. या बदल्यात तुला जेवढे धन पाहिजे तेवढे धन मी द्यायला तयार आहे. अशा प्रकारे मंत्रीची गोष्ट ऐकून ती स्त्री म्हणू लागली, मंत्रीजी, तुम्हाला बोलणं सोपं वाटत असेल, पण तसं काही नाहीये. तुम्ही ज्या बाईबद्दल बोलत आहात ती बाई एक पतिव्रता नारी आहे. तिला ना कोणत्या धनाची लालच आहे ना कोणत्या वस्तूची हाव आहे. तुम्हाला काय वाटतं, ती तुम्हाला पटका आणि कट्यार देईल? मग ती स्त्री म्हणते, महामंत्री, ती तर तुझ्याकडे थुंकेल.
मग मंत्री माधव म्हणाला, मी तुला पटका आणि कट्यार आणून द्यायला सांगितले नाही. तू फक्त ती पटका आणि कट्यार चोरी करून मला दे आणि तिच्या पत्नीच्या जांघेजवळ, मांडीजवळ जर काही निशाणी असेल तर ती निशाणी मला बघून सांग. मग मी तुला तोंडी मागणी केलेले इनाम देईन. तुला जेवढे धन पाहिजे तेवढे धन मी देईन. बस तू माझं हे काम कर. मंत्रीची ही गोष्ट ऐकून त्या जादूटोणा करणाऱ्या स्त्रीच्या मनात धनाची लालच आली आणि तिने म्हटले, ठीक आहे, मी तुमचं काम नक्कीच करेन, पण मला तोंडी मागणी केलेले धन द्यावे लागेल.
मंत्रीने ठीक आहे म्हटले आणि मग ती स्त्री वेशभूषा बदलून केशवाच्या घरात जाते आणि केशवाच्या पत्नीला रमाजवळ जाऊन म्हणते, बाळ, मी तुझ्या पतीची आत्या आहे, मी अनेक वर्षांनी आले आहे. मग त्या केशवाच्या पत्नीने म्हटले, तुम्ही इतक्या वर्षांनी आला आहात म्हणूनच मी तुम्हाला आधी कधी पाहिले नाही, म्हणून मी तुम्हाला ओळखू शकले नाही. आणि अशा प्रकारे ती स्त्री केशवाच्या घरात आत्या बनून राहू लागली. केशवाच्या पत्नीने त्या स्त्रीला आत्या समजून खूप आदरसन्मान दिला, पण तिला हे माहीत नव्हते की या जादूटोणा करणाऱ्या स्त्रीला मंत्रीने तिच्यासोबत कपट करण्यासाठी आणि तिचा पतिधर्म नष्ट करण्यासाठी पाठवले आहे. आता ती स्त्री केशवाच्या घरात मजेत राहू लागली आणि केशवाच्या पत्नीवर खोटं प्रेम दाखवू लागली. एक दिवस केशवाची पत्नी स्नान करण्यासाठी स्नानगृहात गेली. मग थोड्या वेळानंतर ती स्त्रीसुद्धा केशवाच्या पत्नीजवळ जाऊन तिची कंबर चोळू लागली. त्या पतिव्रताबाईने खूप विरोध केला, तरीसुद्धा ती स्त्री ऐकली नाही आणि म्हणाली, तू मला माझ्या मुलीपेक्षाही जास्त प्रिय आहेस, म्हणून नको म्हणू नकोस. खूप दिवसांनंतर माझी आणि तुझी भेट पहिल्यांदा झाली आहे. आणि असं म्हणून ती स्त्री तिला बोलण्याच्या मायाजालात गुंतवू लागली. आणि मग संधी बघून तिने त्या पतिव्रताबाईच्या गुप्तांगाजवळच्या जांघेवर असलेला एक तीळ खून पाहिला आणि तिचं काम झालं. आणि जेव्हा स्नान केल्यानंतर ती केशवाची पत्नी घराची इतर कामं करू लागली, याच दरम्यान त्या स्त्रीला पटका आणि कट्यार चोरण्याची संधी मिळाली आणि तिने पटका आणि कट्यार चोरून घेतले आणि तिथून त्या दोन्ही वस्तू चोरून पळून गेली आणि थेट मंत्रीजवळ पोहोचली आणि त्या मंत्रीला पटका आणि कट्यार देऊन टाकले आणि त्या केशवाच्या पत्नीच्या जांघेवर तिळाची निशाणी आहे हेही सांगितले. आणि मंत्री पटका आणि कट्यार घेऊन थेट राजाच्या दरबारात जाऊन पोहोचला आणि राजाला म्हणाला, महाराज, मी केशवाच्या पत्नीसोबत 2 दिवस राहून आलो आहे आणि हा पटका आणि कट्यार तिनेच मला दिला आहे. अशा प्रकारे मंत्रीची ही गोष्ट ऐकून राजाने त्वरित दरबार भरवला आणि केशवाला बोलवले. मग मंत्रीने दरबारात पटका आणि कट्यार केशवाला दाखवत म्हटले, महाराज, मी केशवाची अट पूर्ण केली आणि भरलेल्या दरबारात हेही सांगितले की केशवाच्या पत्नीच्या जांघेवर तीळ आहे. ही गोष्ट ऐकून केशव मानून गेला की खरंच आज माझ्या पत्नीने आपला पतिव्रता धर्म पूर्णपणे नष्ट केला आहे. आता केशवाचा आपल्या पत्नीवरून विश्वास उडाला. राजाने अटीनुसार केशवाला फाशीची शिक्षा सुनावली आणि 15 दिवसांनी फाशी देण्याचा आदेश दिला आणि म्हटले की केशवाला 15 दिवसांनंतर फाशीवर चढवले जाईल. आता केशवाच्या मृत्यूचे दिवस जवळ येऊ लागले. शेवटी तो दिवस आलाच ज्या दिवशी त्याला फाशी द्यायची होती.
जेव्हा त्याला फाशीच्या फंद्याजवळ आणले गेले, तेव्हा त्या केशवाला त्याची अंतिम इच्छा विचारली गेली. मग केशवाने म्हटले की महाराज, माझी अंतिम इच्छा ही आहे की मला शेवटचे एकदा माझ्या पत्नीला भेटायचे आहे. आणि अशा प्रकारे राजाने केशवाला आज्ञा दिली की तू तुझ्या पत्नीला भेटू शकतोस. मग केशव काही दिवसांची परवानगी घेऊन आपल्या घरी गेला आणि आपल्या पत्नीला म्हणू लागला की तू माझ्यासोबत खूप मोठा विश्वासघात केला, कपट केले आहे. मी तुझ्यावर विश्वास ठेवून राजासमोर मंत्रीसोबत अशी अट लावली होती आणि राजाच्या दरबारात मी म्हटले होते की माझी पत्नी एक चरित्रवान आणि पतिव्रता स्त्री आहे आणि तिच्या पतिव्रता धर्माला कोणी नष्ट करू शकत नाही. जर कोणी नष्ट केले तर मला फाशी द्या. आणि तू पतिव्रता धर्म नष्ट केलास. मला काही दिवसांनंतर फाशी दिली जाईल. तू माझ्यासोबत विश्वासघात केलास. मी तुझ्यावर विश्वास ठेवून तुला घरी एकटं सोडून गेलो होतो. केशवाची ही गोष्ट ऐकून त्याच्या पत्नीने त्याला त्या स्त्रीबद्दल सांगितले, जी तिच्या पतीची आत्या बनून तिच्या घरी आली होती. पण केशवाला आपल्या पत्नीच्या बोलण्यावर अजिबात विश्वास बसला नाही आणि केशव राजाच्या दरबारात पोहोचला. मग राजाने काही कारणामुळे त्या केशवाची फाशीची शिक्षा काही दिवसांसाठी पुढे ढकलली आणि त्याला तुरुंगात टाकले. केशवाची पत्नी आपल्या पतीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी राजदरबारात गणिकेची म्हणजे नाचणाऱ्या गाणाऱ्या बाईची वेशभूषा धारण करून पोहोचते आणि राजाकडे त्याच्यासमोर आपले नृत्य दाखवण्याची आज्ञा मागू लागली. राजाने स्त्रीचे सौंदर्य बघून नाचण्याची आज्ञा दिली. मग महालातील सेवकांनी तिच्या नृत्यासाठी व्यवस्था केली. मग त्या केशवाच्या पतिव्रता पत्नीने जेव्हा नाचायला सुरुवात केली तेव्हा तिचा नाच पाहून राजा खूप मोहित झाले आणि मग राजा म्हणाले, मी तुझ्या नृत्याने खूप प्रसन्न झालो, माग, तू जे मागशील ते मी तुला देईन. मग त्या केशवाच्या पत्नीने म्हटले, महाराज, तुमच्या सभेत एक चोर आहे ज्याने माझी सोन्याची अंगठी चोरली आहे आणि त्याला फाशीची शिक्षा द्या. ही गोष्ट ऐकून राजा म्हणाले, ठीक आहे, सांग, माझ्या दरबारात तुझा चोर कोण आहे, मी त्याला फाशीची शिक्षा नक्की देईन. आणि मग त्या केशवाच्या पतिव्रता स्त्रीने म्हटले, महाराज, दुसरा कोणी नाही, तुमच्या मंत्रीनेच माझी अंगठी चोरली आहे, तुम्ही यांना फाशीची शिक्षा द्या. जसा मंत्री माधवने ऐकले की ही स्त्री मला चोर सांगत आहे, तेव्हा लगेच मंत्री म्हणू लागला, महाराज, मी शपथ घेऊन सांगतो की मी याची अंगठी चोरली नाहीये आणि मी हिला आजपर्यंत कधी पाहिलेच नाहीये, तर मी याची अंगठी कशी चोरी करू शकेन? मी आजपर्यंत हिचा चेहराच पाहिला नाहीये, आज पहिल्यांदा मी हिचा चेहरा बघत आहे. जसा मंत्री माधवने म्हटले की मी या स्त्रीचा आजपर्यंत चेहराच पाहिला नाही, तेव्हा ती पतिव्रताबाई आपल्या मूळ वेशभूषेत आली आणि म्हणाली, महाराज, या मंत्रीने मला आधी कधी पाहिलेच नाही, तर तुम्ही याला हे विचारा की हा पटका आणि कट्यार कुठून आणला आहे आणि मी त्याच केशवाची पत्नी आहे जो तुमच्याकडे नोकरी करतो आणि तुम्ही माझ्या निर्दोष पतीला फाशीवर चढवणार आहात, म्हणूनच मला इथे या गणिकेच्या वेशभूषेत तुमच्या दरबारात यावे लागले. मी तुम्हाला या मंत्रीची पूर्ण सत्यता ऐकवते. हा जो तुमचा मंत्री आहे याने माझ्याकडे एका जादूटोणा करणाऱ्या स्त्रीला माझ्या पतीची आत्या बनून पाठवले होते आणि तिने धोक्याने माझ्या जांघेच्या तिळाचा पत्ता लावला आणि त्याच स्त्रीने हा पटका आणि कट्यार चोरून याला दिला आणि तुमच्या मंत्रीने या बदल्यात तिला खूप सारे धन दिले आहे आणि माझ्यासोबत हेच कपट झाले आहे महाराज, आणि मी आजही पतिव्रता आहे.
स्त्रीची ही गोष्ट ऐकून राजाने त्या जादूटोणा करणाऱ्या स्त्रीला बोलावले.
मग त्या स्त्रीने राजाच्या भीतीने मंत्रीची सगळी सत्यता राजाला सांगितली, ज्यामुळे राजाने त्या केशवाला आपल्या कैदेतून मुक्त केले आणि त्याची जागा मंत्री माधव याला फाशीवर चढवले. आणि कथा पुढे सांगत यमराज म्हणतात, हे देवर्षी नारद, अशा प्रकारे त्या केशवाच्या पतिव्रता स्त्रीने शेवटी राजाला म्हटले, महाराज, मी माझ्या पतीवर खूप प्रेम करते. मी एक चरित्रवान स्त्री आहे आणि मी कधीही आपल्या तोंडून माझ्या पतीचं नावसुद्धा घेत नाही. अशा प्रकारे यमराज म्हणतात, हे देवर्षी, कथा पूर्ण झाली. आता तुम्ही तुमच्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे ऐका. तुमचा पहिला प्रश्न होता, कोणती स्त्री वेळेआधी विधवा होते? ज्या स्त्रिया आपल्या तोंडून आपल्या पतीचं नाव घेतात आणि त्यांना नेहमी नावानेच हाक मारतात, त्या स्त्रिया वेळेआधीच विधवा होतात आणि पतीशिवाय दुःखी जीवन व्यतीत करतात. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीचं नाव तोंडून घेते तर पतीचं आयुष्य कमी होते आणि वेळेआधीच त्या स्त्रीच्या पतीचा मृत्यू होतो आणि ती स्त्री वेळेआधीच विधवा होऊन एक दुःखी जीवन जगते. बस हेच कारण आहे की तुम्ही ज्या स्त्रियांबद्दल बोलत होता त्यापैकी एक विधवा याच कारणामुळे झाली आहे आणि त्यापैकी एक केशवाची पत्नी रमा होती, जी पतिव्रता स्त्री होती. ही स्त्री कधीही आपल्या पतीचं नाव तोंडून घेत नसे, ज्यामुळे ती आजही सुहागण आहे आणि सुखी जीवन व्यतीत करत आहे. आणि ती स्त्री जी वेळेआधी विधवा होऊन दुःखी जीवन जगत आहे, ती नेहमी आपल्या पतीला नाव घेऊन हाक मारत असे, ज्यामुळे तिच्या पतीचं आयुष्य कमी होत गेले आणि मग तिच्या पतीचा मृत्यू वेळेआधीच झाला. आज ती बाई दुःखी जीवन जगत आहे. म्हणून कोणत्याही स्त्रीने आपल्या पतीचं नाव आपल्या तोंडून घेऊ नये. आणि तुमचा दुसरा प्रश्न होता, कोणत्या स्त्रीला जीवनात कधी सुख मिळत नाही आणि ती पती असतानाही नेहमी दुःखी जीवन जगते? तर समजून घ्या, ज्या स्त्रिया आपल्या पतीची परवानगी न घेता कुठेही निघून जातात त्या कधीही सुखी जीवन जगू शकत नाहीत. अशा स्त्रिया आयुष्यभर दुःखीच राहतात आणि त्यांना पतीचं प्रेम कधीच मिळत नाही. तुमचा तिसरा प्रश्न होता की अशी कोणती गोष्ट आहे जी एक पत्नी आपल्या पतीला मागितल्यावरही देत नाही? तर समजून घ्या, ती गोष्ट शिवी, अपशब्द आहे, जी एक संस्कारी आणि चरित्रवान स्त्री कधीही आपल्या पतीला देत नाही. आणि ज्या स्त्रिया आपल्या पतीला शिवी देतात त्या स्त्रिया कधीच चरित्रवान नसतात आणि अशा स्त्रिया आयुष्यभर दुःखी राहतात. त्यांच्या जीवनात कधी सुख येत नाही आणि वेळेआधीच अशा स्त्रिया विधवा होतात. आणि अशा प्रकारे देवर्षी नारद कथा ऐकल्यानंतर आपल्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे मिळाल्याने समाधानी होतात आणि म्हणतात की हे धर्मराज, खरंच जी स्त्री चरित्रवान असते ती कधी दुःखी जीवन जगत नाही. तर धर्मराज म्हणतात, नाही, कारण अशा घरात लक्ष्मीचा नेहमी वास असतो आणि ते घर धनदौलत आणि आनंदाने नेहमी भरलेले असते आणि चरित्रवान स्त्रिया नेहमी घराला स्वर्ग बनवून टाकतात.